हॅलो, नमस्कार. मी प्रिया भोसले. आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक तिथी, प्रत्येक महिना, प्रत्येक सण उत्सवाला विशेष असे महत्त्व आहे आणि याच महत्त्वाच्या सण उत्सवामध्ये असा एक महिना येतो जो दर तीन वर्षांनी एकदा येत असतो. हा महिना म्हणजे अधिकमास किंवा आपण ज्याला dhondyacha mahina असे म्हणतो. दोन हजार सव्वीस मध्ये हा अधिकमास कधी आहे, त्याला अधिकमास किंवा dhondyacha mahina का म्हणतात, या काळात कोणते शुभ कार्य करावे, कोणते टाळावे, मुलीने आईची ओटी का आणि कशी भरावी, तसेच जोडवी बदलताना कोणती चूक टाळावी, या सर्व प्रश्नांची सखोल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून, कोणत्या भागातून बघत आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच जर तुम्हाला कोणत्या विषयावर माहिती हवी असेल, व्हिडिओ बनवून पाहिजे असेल तर तसे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वप्रथम दोन हजार सव्वीसमध्ये अधिक महिना कधी आहे ते पाहूया. दोन हजार सव्वीसमध्ये अधिकमास सतरा मे दोन हजार सव्वीस पासून पंधरा जून दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. तर साधारणतः तीन वर्षांनी हा महिना येतो. हा महिना भगवान विष्णूंना समर्पित असल्याने याला पुरुषोत्तम मास असेही म्हणतात. हा पूर्ण महिना शुभ कार्यासाठी उत्तम असतो, खास करून दान, धर्म, पूजा आणि भगवंताचे नामस्मरण. याला अधिकमास का म्हणतात? तर अधिकमास म्हणण्यामागे शुद्ध ज्योतिष आणि खगोलशास्त्राचे कारण आहे. आपले हिंदू कॅलेंडर चंद्र आणि सूर्य अशा दोन पद्धतीने चालते. चंद्रवर्ष हे तीनशे त्रेपन्न दिवसांचे असते, तर सौरवर्ष हे तीनशे पासष्ट दिवसांचे असते. याच हे दोन या दोन वर्षांमध्ये सुमारे अकरा दिवसांचा फरक पडतो. हा फरक भरून काढण्यासाठी प्रत्येक तिसऱ्या वर्षी एक महिना अधिक जोडला जातो, म्हणून याला अधिक मास म्हणतात. या महिन्याला स्वामी नव्हता, ज्यामुळे त्याला मलिन किंवा dhondyacha mahina म्हटले जाईल. पण भगवान श्रीकृष्णाने विष्णूंनी त्यांना आपले नाव देऊन पुरुषोत्तम केले आणि महत्त्व वाढवले. महाराष्ट्रात या महिन्याला dhondyacha mahina असे म्हणतात. धोंडा म्हणजे दगड. पूर्वी या महिन्यात कोणतेही शुभ कार्य केले जात नसे, त्यामुळे हा महिना धोंड्यासारखा किंवा निरुपयोगी मानला जाईल. पण या महिन्यात जावयाला धोंडा दान देण्याची किंवा धोंडे खाऊ घालण्याची प्रथा आहे. या महिन्यात जावयाला तेहतीस अनारसे किंवा तेहतीस धोंडे दान दिले जातात. गोड मालपुवा दान दिला जातो. हे दान देण्या देण्याने जावयाला आरोग्य आणि ऐश्वर प्राप्त होते अशी मान्यता आहे. या महिन्यात दान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. वस्त्रदान, अन्नदान, चपलादान किंवा तेहतीस वस्तूंचे दान करावे. पुरुषोत्तम मासमध्ये भगवान विष्णूंनी पूजा, जप आणि दान करावे.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. श्रीमद भागवत, पुरुषोत्तम महात्म्य, रामायण किंवा गीता या ग्रंथाचे वाचन करणे लाभदायक ठरते. शक्य असल्यास तीर्थक्षेत्रांना भेट देणे आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे शुभ मानले जाते. अधिक मासात विवाह करणे टाळावे. नवीन घर बांधणे, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन दुकानांचे उद्घाटन करणे किंवा मोठे नवीन करार करणे टाळावे. या महिन्यात बाळाचे मुंडन करता येत नाही. या महिन्यात नित्यकर्म, वार्षिक श्राद्ध, गरोदर स्त्रियांचे डोहाळे जेवण किंवा नामकरण विधी केले जाऊ शकतात. या व्हिडिओमधला सर्वात महत्त्वाचा आणि भावनिक भाग जो आहे तो म्हणजे अधिक मासात ओटी भरण्याचे महत्त्व. अधिक मासात विवाहित मुलीने आपल्या आईची ओटी भरायची आहे आणि तिला तेहतीस पदार्थ देण्याची एक सुंदर प्रथा आहे. याचा उद्देश केवळ दान देणे नसून आपल्या जन्मदात्या आईच्या ऋणांची जाणीव ठेवणे, तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आणि तिला दीर्घायुष्य लाभो यासाठी प्रार्थना करणे हा आहे. या महिन्यात आईला केलेले दान हे थेट भगवंताला पोहोचते असे मानले जाते. या ओटी भरण्यासाठी तुम्हाला तांदूळ, नारळ, खण, ब्लाऊज ब्लाऊज पीस, सुकामेवा, सौभाग्याच्या वस्तू, हळद, कुंकू, बांगड्या, कंगवा सोबत काही गोड पदार्थ घ्यायचे आहे. मुलीने आईला नवीन वस्त्र द्यावे, तिच्या पायाला हात लावून आशीर्वाद घ्यावा, आईला पाटावर बसवून तिची पूजा करावी, तिला हळदी कुंकू लावावे. नंतर तिच्या साडीच्या पदरावर नारळ, खण, तांदूळ आणि इतर वस्तू देऊन ओटी भरावी. यावेळी आईला तेहतीस पदार्थ किंवा अनारसे किंवा तेहतीस रुपये किंवा तेहतीस फळे द्यावीत. यावेळी आईच्या आरोग्यासाठी आणि सुखी आयुष्यासाठी मनापासून प्रार्थना करावी. विवाहित स्त्रिया अधिक मासात जोडवी बदलतात, कारण जुनी जोडवी खराब होतात किंवा बदलण्यासाठी हा दिवस योग्य असतो. हे एक सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. सोन्याची जोडवी, अनेक जण फॅशन म्हणून सोन्याची जोडवी घालतात, पण शास्त्रानुसार सोन्याची जोडवी पायात घालू नये, कारण सोने हे लक्ष्मीचे रूप आहे आणि ते पायात घालणं अशुभ मानले जाते. नेहमी चांदीची जोडवी वापरावीत. जुनी जोडवी कचऱ्यात फेकू नका, ती व्यवस्थित धुवून एखाद्या नदीत किंवा पवित्र ठिकाणी विसर्जित करा. जुनी जोडवी इतरांना वापरण्यास देऊ नका. ती चांदीची असली तरी वैयक्तिक असल्याने स्वतःजवळ ठेवावी किंवा विसर्जित करावी.
अधिक मासात येणाऱ्या गुरुवारी किंवा शुक्रवारी जोडवी बदलणे शुभ मानले जाते. हा पुरुषोत्तम मास किंवा dhondyacha mahina हा महिना कोणत्याही धोंड्यासारखा नसून आपल्याला आपल्या संस्कृतीशी, धर्माशी आणि नात्यांशी अधिक जोडणारा आहे. अधिक मासात केलेले दान, पुण्य आणि नामस्मरण हे आपल्याला हजार पटीने अधिक फळ देते. म्हणून या काळात जास्तीत जास्त शुभ कार्य करा. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, अधिक मास हा दोन हजार सव्वीस मध्ये सतरा मे दोन हजार सव्वीस पासून ते पंधरा जून दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहे. या महिन्यात सांगितल्याप्रमाणे जे शुभ कार्य आहे तर ते वर्ज्य करावे, गृहप्रवेश वगैरे. भगवान विष्णूंची सेवा करत असताना शरीरात आणि मनात शुद्धता असणे आवश्यक आहे. त्यामुळे हा संपूर्ण महिन्यात मांसाहार, मद्यपान, कांदा, लसूण, शिळं अन्न खाणे टाळावे. सात्विक फलहार किंवा साधे अन्न ग्रहण करावे. या महिन्यात सोने, नवीन वाहन किंवा मोठी मालमत्ता खरेदी करणे टाळावे. असे मानले जाते की या महिन्यात केलेले कार्य लगेच फलदायी होत नाही. त्यामुळे केलेले व्रत वैकल्य करून चालत नाही, तर वाणीची शुद्धताही आवश्यक आहे. या काळात कोणाशी वाद घालू नका, अपशब्द बोलू नका किंवा खोटे बोलू नका. शांत, संयम आणि मधुर भाषा वापरा. हा महिना दान धर्मासाठी ओळखला जातो. आपल्या क्षमतेनुसार अन्नदान, वस्त्रदान किंवा कमी कमी कमीत कमी तेहतीस वस्तूंचे दान नक्की करा. दान करताना मनात कोणताही स्वार्थ नसावा. या काळात तुळशी तुळशीला देवाचा अंश मानला जातो आणि ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीची रोज पूजा करणे आवश्यक आहे. काही लोक रविवारी तुळशीला पाणी घालतात, ही चूक टाळा. रविवारी आणि एकादशीला तुळशीला पाणी घालू नये. अधिक मासाचे खरे फळ प्राप्त करण्यासाठी आपल्याला आपले आराध्य भगवान विष्णूंची निष्ठापूर्वक सेवा करायची असते. यालाच पुरुषोत्तम उपासना म्हणतात. विष्णूंच्या पूजेतील सर्वात महत्त्वाचे अंग म्हणजे जप. या महिन्यात दररोज सकाळी आणि संध्याकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किमान एक माळ जप करा. तसेच श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी या मंत्राचा जप केल्यानेही पुण्य मिळते. या महिन्यात कथा आणि महत्त्व वाचल्याने मन शुद्ध होते. दररोज पुरुषोत्तम ग्रंथां महात्मा ग्रंथाचे एका अध्याय किंवा भगवत भगवद्गीता किंवा रामायण यापैकी ग्रंथांचे वाचन करावे. या महिन्यात दीप दीपदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. दररोज संध्याकाळी तुळशीजवळ किंवा मंदिरात तुपाचा दिवा लावावा. दररोज स्नान झाल्यानंतर तुळशीला पाणी घाला, हळदी कुंकू अर्पण करा. संध्याकाळी दिवा लावा, तुळशीची पूजा करा.
आणि त्याला प्रदक्षिणा केल्याने विष्णू आणि लक्ष्मी दोघांचाही आशीर्वाद मिळतो. अधिक मासात दोन एकादशी आणि एक पौर्णिमा येते. या तिथीला उपवास, फलहार करून विष्णूंचे नामस्मरण आवर्जून करा. शक्य असेल तर दररोज भगवान विष्णूंच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक करा. पिवळे वस्त्र अर्पण करा. पिवळी फुले अर्पण करा. भगवान विष्णूची सेवा केली तर तुम्ही जितके शुद्ध आणि सात्विक जीवन या महिन्यात जगाल तितके अधिक पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. हा महिना आपल्याला तेहतीस दिवसांची अतिरिक्त संधी देतो, जी वाया घालवू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. माहिती जर आवडली असेल तर इतरांसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.